फुलंब्री तालुक्याचे नाव यशोशिखरावरती नेणाऱ्या पालगावची कन्या कल्पना धनावत हिची वंदे भारत एक्सप्रेस सहाय्यक लोको पायलटपदी निवड झाल्याबद्दल पालगावकरांच्या वतीने तिचा सत्कार करण्यात आला. यावेळी शोभायात्रा काढून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला आणि या सत्कार प्रसंगी पाल ग्रामस्थांच्या वतीने ग्रामपंचायत सोसायटी, गावचे आजी माजी सदस्य, तंटामुक्त समिती, न्यू हायस्कूल पाल शालेय समिती यांच्यासह ग्रामस्थांच्या वतीने धनावत परिवाराचं स्वागत करण्यात आलं. या सत्कार प्रसंगी माजी उपसरपंच ज्ञानेश्वर जाधव, माजी सभापती चंद्रकांत जाधव आणि सत्कारमूर्ती कल्पना धनावत यांनी MCN न्यूजला प्रतिक्रिया दिल्या आहेत.
काल वंदे भारतसारख्या ट्रेनचं ॲज अ सहाय्यक लोको पायलट म्हणून मला संधी मिळाली, यासाठी मला खूप छान वाटत आहे. माझ्या अधिकाऱ्यांचेही धन्यवाद मानते त्यासाठी. आणि माझ्यासाठी वेळात वेळ काढून सर्व गावकरी मंडळी इथे जमले आहेत, सर्व अधिकारी इथले जमले आहेत, त्यांचं खूप खूप धन्यवाद.
यावेळी सरपंच जया जाधव, माजी सभापती चंद्रकांत जाधव, उपसरपंच चंद्रशेखर जाधव, माजी उपसरपंच ज्ञानेश्वर जाधव, आप्पासाहेब जाधव, रब्बाशी शेख, राजेंद्र काळे, योगेश जाधव उपस्थित होते. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.
गरुड झेप घेतली आणि इतक्या मोठ्या वंदे भारत ट्रेनच्या ज्या लोको पायलट झाल्या त्याबद्दल आमच्या गावाला खूप अतिशय मोठा अभिमान वाटतो आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांचा सत्कार करण्यासाठी या मोठ्या प्रमाणात या ग्रामस्थांनी जे नियोजन केलं आणि त्यांचा सत्कार केला, त्यांच्या पुढील काळासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी असंच अजून मोठी भरारी घ्यावी, मोठी व्हावी अशा या गावाच्या वतीने शुभेच्छा देतो. थांबा.
कल्पना दिदीने जे लोको पायलट म्हणून वंदे भारत एक्सप्रेससाठी त्यांची जी नियुक्ती झालेली आहे, त्या नियुक्तीमुळे आमच्या समस्त गावकऱ्यांच्या वतीनं पाल तसेच पाल पंचक्रोशीतील तालुक्यातील सर्व मंडळी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाले आणि त्यांनी दिदीला या ठिकाणी सत्कार केला, दिदीला शुभेच्छा दिल्या. आणि मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो, ज्या पद्धतीनं आमच्या गावचा अभिमान कल्पना दिदीने जसा शिखरावर नेऊन पोहोचलेला आहे, तसंच गावातील इतर तरुण बांधवांनी, भगिनींनी, मुलींनी, विद्यार्थिनींनी अशाच पद्धतीनं ताईची प्रेरणा घेऊन, ताईचा आदर्श घेऊन पुढे वाटचाल करावी आणि मी माझ्या वतीनं ताईंना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो.